नमस्कार, मी शीतल बलभीम गायकवाड, गंगापूर गावची लोकनियुक्त सरपंच. 2022ला माझी सार्वत्रिक निवडणूक मध्ये निवड झाली आणि लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून मला आणि माझ्या पूर्ण पॅनलला बहुमताच्या आधारे निवडून दिलेलं होतं आणि मला गावामध्ये स्वच्छ, पारदर्शक आणि गावाच्या हितासाठी जे काम करायचे होते, त्यामुळे मी पण सरसावून ग्रामपंचायतमध्ये दररोज जाणं येणं, काम करणं हे करत होते. पण काही दिवसानंतर हे जे माझ्यासोबत सदस्य निवडून आलेले होते, त्यांची हळूहळू त्यांनी माझ्यावर मानसिक त्रास देणे, दबाव तंत्राचा वापर करणे, मॅडम सही हे प्रमाणपत्रावर दिलीच पाहिजे, जे प्रमाणपत्र मला द्यायचे पण नव्हते, तो मग अधिकार मला ग्रामपंचायतला ठेवला नव्हता, ते पण प्रमाणपत्र मला हे माझ्यासोबतचे जे सदस्य होते त्यांनी मला द्यायला सांगायचे. पण माझ्या अधिकारात बसत नसल्यामुळे मी त्यांना नकार देत होते. पण नाही मॅडम, गावाच्या हितासाठी ते केलंच पाहिजे, तुम्हाला गावाने निवडून दिलेलं आहे, तुम्ही गावाचे काम का करत नाही? मी त्यांना सांगत होते, गावाच्या हितासाठी मी काम करेन, पण जे माझ्या नियमात बसतंय तेच करेन आणि जे मला अधिकार आहे तेच करत जाईन. पण नाही, ह्यांचं म्हणजे दबाव तंत्राचा वापर करणे, मानसिक त्रास, घालून पाडून बोलण्याची ह्यांची भाषा, हे सर्व असं सुरळीत 1.5 वर्ष चालत गेलं. कामाचे ठराव त्यांच्याच मनाने घ्यायचे, मासिक बैठका तेच ठरवायचे, नंतर तेच रद्द करायचे आणि मनमानी कारभार त्यांचाच होता. पण त्यांनी अविश्वासाच्या ह्याच्यामध्ये विषय टाकला की सरपंच पदावर असतानाही हे मनमानी कारभार करतात. पण स्वतः मी वैयक्तिक मनमानी कारभार कधी केला पण नाही. त्यांनी स्वतःनी माझ्यावर तो लादला आणि ह्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी तांडा वस्तीतले असतील कामं वस्तीनिहाय केले, जिथे लोकेशन पण नाही आणि घर पण त्या लोकांचे नाहीत की त्या आधारे काम मंजूर होऊन आलेलं होतं गावामध्ये. त्यांच्याच मनमानीने, त्यांच्याच बहुमताच्या आधारे त्यांनी गावालगत एक लगत नाली करून ते बिल केले. मी त्यांना विरोध केला तर ते म्हणतात, मॅडम आपण गावात काम करणार आहोत, गावाच्या हितासाठीच आहे की. मग मी त्यांना असं उत्तर दिलं की तांडा वस्तीतले जे कामं येतात ते लोकनिहाय येतात आणि त्या वस्तीसाठी येतात. तुम्ही एका साईडला करून हे गावाचं हित होत नाही. तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमच्या वार्डात ते गावा लोकांचं हित केलं का, तर तुम्हाला त्या वार्डात सदस्य म्हणून कायमस्वरूपी थांबायचं आहे, ही त्यांना मी बोलले. त्यानंतर मग नंतर ग्रामपंचायतला येणं, नंतर तुमचे मिस्टर हितच येतात, तुमचे घरचे हितच येऊन बसतात. कंपल्सरी माझे मिस्टर कधी ग्रामपंचायतला आले पण नाहीत आणि त्यांनी कारभारामध्ये कधी हस्तक्षेप केला पण नाही. मी स्वतः एक सुशिक्षित महिला आणि दलित आहे, त्याच्यामुळे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेत त्याचा मी इथे वापर करत मी माझा माझा पदभार सुरळीतपणे चालवण्याचा प्रयत्न करत होते. पण ह्यांनी वारंवार मला त्रास देत गेले आणि त्या त्रासाला कंटाळून मी नंतर ह्यांच्यावर 39(1) ची बी जिल्हाधिकारी साहेबांना मी तक्रार केली होती, पण त्याचा काय त्यांनी आतापर्यंत निकाल दिला नाही. त्याला म्हणजे ह्यांची मानसिक त्रास अशी झाली की ह्यांनीच आपल्याला अपात्र करते, मग आपण काय ह्यांना अपात्र करू नये म्हणून 11 सदस्यांना ह्यांनी कन्व्हिन्स करून ह्यांनी माझ्यावर अपात्रतेचा गुन्हा म्हणजे प्रस्ताव दाखल केला. तो प्रस्ताव दाखल केल्याच्या नंतर मला दुसऱ्या दिवशी मला तलाठी साहेबांनी नोटीस दिली की मॅडम, तुमच्या विरुद्ध अपात्रतेचा प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि 24 तारखेला तुमची कलेक्टर साहेबांनी मीटिंग बोलवलेली आहे आणि तुम्हाला ही नोटीस आलेली आहे. त्या आधारे मी ती नोटीस घेऊन उच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी गेल्यानंतर मला ही दाद आणि हा न्याय दिलेला आहे त्यांनी, की न्याय दिलेला आहे आणि ऑलरेडी अपात्र लोक असताना त्या अपात्र लोकाला ह्या पॅनल प्रमुख.